हैदराबाद ने रचला इतिहास, आयपीएलचा सर्वात मोठा स्कोर बनवला. या आधी आयपीएलमध्ये कोणीही केले नाही ते हैदराबादने करून दाखवले. मित्रांनो, काल हैदराबाद विरुद्ध राजस्थान या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होता. यामध्ये हैदराबादने प्रथम बॅटिंग करताना 286 धावांचे पहाड उभे केले होते आणि याआधी आयपीएलमध्ये कोणीही करू शकले नाही ते त्यांनी करून दाखवले आहे. हैदराबादकडून ईशान किशनने 106 धावा केल्या. नंतर अभिषेक शर्मा 24, ट्रॅव्हिस हेड 67, नितीश कुमार रेड्डी 30, हेनरिक क्लासेन 34 आणि ह्या सर्व बॅट्समननी 200च्या स्ट्राईक रेटने या धावा केलेल्या आहेत. यावर्षी आयपीएलमध्ये ट्रेंड आला आहे की 300 धावा होणार का आणि हैदराबाद या दिशेने वाटचाल करत आहे. हैदराबाद लवकरच 300 धावाही बनवेल. हे इतिहासात जे सर्वात मोठे स्कोर आहेत, पहिल्या पाच स्थानामध्ये चार स्कोर हे हैदराबादचे आहेत. वर्षी हैदराबादने 287 धावा बनवल्या होत्या आरसीबी विरुद्ध आणि काल 286 राजस्थान विरुद्ध, मागील वर्षी 277 MI विरुद्ध, पण दिल्ली विरुद्ध मागील वर्षी 266 धावा बनवल्या होत्या. तर जे आयपीएलच्या इतिहासात कोणी करू शकले नाहीत ते हैदराबादने केलेलं आहे. जसे मोदी म्हणतात की 400 पार, तसं आता कमिन्स बोलतोय 300 पार. कमिन्सला हिंदी बोलायला येत नाही, परंतु त्याचा इशारा हाच आहे. तर हैदराबाद या आयपीएलमध्ये 300चा टप्पा गाठेल का? आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नंतर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.